महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना विजयी करण्याचा निर्धार संभाजी ब्रिगेडनं केला आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना विजयी करण्याचा निर्धार संभाजी ब्रिगेडनं केला आहे. ब्रिगेडचे महासचिव सौरभ खेडकर यांनी पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. हुकुमशाही वृत्तीला उलटून टाकण्याची हीच वेळ असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
महागाईने अतिशय उंची गाठलेली आहे. शिक्षण आज प्रचंड महाग झालेलं आहे. इकडून तिकडून शिकले मुलं तर आज नोकऱ्या नाहीत. पब्लिक सेक्टरचं ज्या झपाट्याने प्रायव्हेटायझेशन चालू आहे त्याच्यामुळे नोकऱ्या या पूर्णपणे संपुष्टात आलेल्या आहेत. नोकऱ्या नाहीत म्हणून लग्न नाहीत, लग्न नाही म्हणून व्यसनाधीनता परत समाजात वाढत चाललेली आहे. आणि हे सगळे प्रश्न एकमेकांशी जोडल्या गेलेले आहेत. आणि जिथं हे प्रश्न आपल्या जगण्यामरण्याचे धोरण जिथं ठरतात तिथं चांगली विचारशील लोक निवडून देण्याची संधी या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेला मिळालेली आहे. आणि त्याचा उपभोग घेऊन चांगली लोक या निमित्ताने आपल्याला लोकसभेत कशी पाठवता येतील यासाठी संभाजी ब्रिगेड नेहमी प्रयत्नशील राहिलेली आहे. आणि इथल्या ज्या काही सोलापूरच्या उमेदवार आहेत प्रणितीताई शिंदे यांना संभाजी ब्रिगेडचा सक्रिय पाठिंबा मी आज इथे जाहीर करत आहे.
या पत्रकार परिषदेस सोमनाथ राऊत, प्रकाश ननवरे, दिनेश जगदाळे, किरण घाडगे, मतीन बागवान आदींची उपस्थिती होती. दरम्यान उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंब्याचं पत्र संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ खेडकर यांनी दिलं. यावेळी सोलापूर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे आदींची उपस्थिती होती.